महाराष्ट्रातील शहरांप्रमाणेच गावेही इतिहासातील अनेक गोष्टींची साक्षीदार आहेत. त्यात जुने वाडे, विहिरी, मंदिरे आणि मंदिरांच्या बाहेर असलेल्या विरगळी आपल्याला इतिहासाचं दर्शन घडवत असतात आणि ह्या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. हे आहे सातारा जिल्ह्यातील Phaltan तालुक्यात असलेलं tadavale हे गाव, जे kalajपासून साधारण दोन ते तीन किलोमीटरवर आहे. गावात प्रवेश करताच थोड्या अंतरावरच आपल्याला रस्त्याच्या उजव्या बाजूला सरदार Kharade वाड्याचे अवशेष पाहायला मिळतात. या वाड्याला भव्य असं प्रवेशद्वार असून प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला काही शिल्पे कोरलेली दिसून येतात. या वाड्यामध्ये काही कुटुंबे वास्तव्यास असून वाड्याची आता मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आहे. तटबंदीच्या काही भिंती, बुरुज आणि वाड्यामधले विहीर या गोष्टी सध्या या वाड्यामध्ये पाहावयास मिळतात. स्थानिक गावकऱ्यांमुळे या वाड्याबद्दलची बरीचशी माहिती समजून घेता आली. समोर असलेल्या झाडाझुडपांच्या मध्ये एक रचनात्मक अशी विहीर आहे असं समजलं आणि जवळ जाऊन पाहिल्यानंतर वरून गोलाकार, मध्यभागी षटकोनी आणि खाली चौरस आकृती अशी विशिष्ट रचना असलेली विहीर दिसून आली, जिच्यामध्ये चार कमानी सदृश रचना आणि त्यातील एक होता वरच्या बाजूने विहिरीत येणारा मार्ग. हा वाडा बांधताना गावच्या बाजूला असलेल्या तलावातील दगडांचा वापर केलेला असून उंट आणि हत्तींचा वापर करून दगडी या वाड्यात आणल्याचं सांगितलं जातं. तर या वाड्याला चार बुरुज आणि एक दिंडी दरवाजा होता असंही समजतं. अनेक Kharade सरदारांनी आयुष्यभर maratha साम्राज्याची सेवा केली. maratha आरमाराचे सरदार सुभानजी Kharade हे छत्रपती शिवाजीराजांचे विश्वासू सरदार होते. पुढे सरदार सीताजी Kharade आणि त्यांचा मुलगा फकीरजी Kharade यांचा अब्दालीचा वजीर शाहपसंद खान याच्याशी लढताना मृत्यू झाला. तसंच पुढे सरदार तानाजी Kharade यांनी panipat च्या रणसंग्रामात भाग घेतला होता. या सर्व सरदारांचं मराठी साम्राज्य वाढवण्यात मोलाचं योगदान होतं. हा आहे या वाड्यातला आता अस्तित्वात असलेला एकमेव बुरुज आणि या बुरुजावर आता गावकऱ्यांनी नव्याने भगवा ध्वज आणि त्याच्या खाली दगडी बांधकाम केलेलं आहे. इथं बाजूलाच दोन नागपंथीय साधूंच्या समाध्या आहेत. या ठिकाणी दरवर्षी उरूस होतो. हे गाव शिवकाळातील असून पूर्वी एक ते दीड किलोमीटर दूर भैरवनाथ मंदिराच्या पाशी होतं आणि या वाड्यात भुयारी मार्ग असून तो थेट भैरवनाथ मंदिरापर्यंत जात होता असं गावकरी सांगतात. मग भैरवनाथ मंदिराकडे जाण्याचं ठरवलं. याच गावातील भरत Kharade बरोबर आल्याने त्यांना घेऊन भैरवनाथ मंदिराकडे निघालो. जाताना बाजूला असलेल्या शिव हनुमान मंदिराच्या बाहेर वीरांच्या स्मरणार्थ बनवलेल्या विरगळी पाहायला मिळाल्या. इतिहासाच्या मूक साक्षीदार असलेल्या या विरगळी वीराच्या शौर्याचं प्रतीक मानल्या जातात. पूर्वी वीरमरण प्राप्त झालेल्या वीराचं उचित स्मारक विरगळीच्या रूपाने गावगावी उभारलं जायचं. त्यामुळे या ऐतिहासिक विरगळींचं जतन करणं गरजेचं आहे.
इथून पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर भैरवनाथ मंदिर आहे आणि समोरच वैशिष्ट्यपूर्ण अशी दगडी बांधीव विहीर आणि विहिरीसमोर दगडामधलं पाणी साठवण्याचं भांडं दिसतं. तसंच विहिरीमध्ये दोन दगडावरती शिलालेख कोरलेले दिसून येतात. या परिसरात अनेक छोटी छोटी मंदिरे असून प्रत्येक मंदिराच्या बाहेर दोन ते तीन विरगळी दिसून येतात. या विरगळी गावाचं प्राचीनत्व अधोरेखित करत असतात. तसेच या विरगळींवरील रकाने त्या वीराच्या कथेचे अंकन करत असतात. सर्वात खाली तो वीर मृत्युमुखी पडलेला दाखवतात. त्याच्या वरच्या थरात त्याचे युद्ध चाललेले दाखवले जाते. त्याच्यावर तो मृत झाला असून त्याला अप्सरा स्वर्गात घेऊन जात असल्याचे कल्पिले जाते. तर सर्वात वरच्या चौकोनात तो शिवपिंडीची पूजा करताना दाखवण्याची प्रथा होती. इथं बाजूलाच गणेश मंदिर, चौथऱ्यावर असलेली हनुमानाची मूर्ती, मध्यभागी असलेलं काळभैरवनाथ मंदिर आणि पाठीमागच्या बाजूला असलेलं शिवमंदिर दिसून येतं. शिवमंदिरापासून बाजूलाच एक दगडी प्रवेशद्वार दिसून येतं आणि याच ठिकाणी पूर्वी tadavale गाव आणि खाराडेंचे वाडे होते असे गावकरी सांगतात. आणि पुढे दिसतंय हे आहे पिराचं ठिकाण. प्रवेशद्वाराच्या बाजूला इथे एक छोटीशी समाधी आपल्याला पाहायला मिळते. प्रवेशद्वाराच्या या दगडी भिंतींव्यतिरिक्त आतमध्ये इथे आपल्याला काही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, मी या ठिकाणाबद्दल माहिती देण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.